परभणी शहर आणि जिल्ह्याभरात अवैधरित्या गोवंशांची कत्तल करून मांस विक्री करणाऱ्यावर कारवाई करावी या मागणीसाठी परभणीतील पत्रकार मोहम्मद परवेज यांनी आमरण उपोषण सुरू केले. आज उपोषणाचा चौथा दिवस. मोहम्मद परवेज यांच्या उपोषणाला भेट देण्यासाठी भारतीय जनता पार्टीचे महानगर जिल्हाध्यक्ष शिवाजीराव भरोसे यांनी भेट देऊन त्यांचे जिल्हाधिकारी, जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्याशी चर्चा करून उपोषण थांबविले आणि त्यांच्या मागण्या मान्य करण्यासाठी त्यांना पत्र देऊन त्यांचं उपोषण सोडवण्यात आलं. परभणी जिल्ह्यामध्ये ज्या गोरगरीब जनतेच्या समस्या आहेत, जनसामान्याच्या न्याय हक्कासाठी शिवाजीराव भरोसे हे सध्या मैदानात उतरलेले आहेत. नव्यानेच त्यांनी या ठिकाणी पदभार स्वीकारलेला असून ते कामाला लागले आहेत आणि सर्वसामान्य माणसाच्या न्याय हक्कासाठी ते यासाठी सध्या मैदानात आलेले आहेत. आज ते या उपोषण मैदानस्थळी आलेले आहेत, आपल्या सोबत आहेत आणि जनसामान्यासाठी काय करणार आपण त्यांच्याशी जाणून घेणार आहोत.
परभणी शहरामध्ये या आंदोलन भूमीमध्ये दर दिवसाला कोणीतरी एक दोन लोक येऊन इथं उपोषणाला बसतात. त्यांच्याकडं प्रशासनाने आणि शासनाने कुठली दखल घेतल्या जात नाही. त्या अनुषंगाने मला आज दिवसभरामध्ये दोन फोन आले, म्हणून मी इथं बघितलं तर मागण्या फार सोप्या आहेत, फक्त प्रशासनाच्या दिरंगाई आणि त्यांना वेळ नसल्यामुळं लोकांना न्याय भेटत नाही. आज दोन्ही उपोषणामधला एक उपोषण जे आहे, गोवंश हत्या परभणीमध्ये रोखली पाहिजे, त्या अनुषंगाने मला फोन आला आणि आज त्या एका फोनमध्ये आपल्याला ह्या आंदोलनाला जे काही उपोषणाला बसले होते त्याला यश मिळालं आहे. कलेक्टर साहेब आणि तहसीलदार साहेबांनी एक असा ठोस निर्णय आम्ही करू आणि याच्यानंतर परभणी शहरामध्ये गोवंश हत्या होणार नाही, हायकोर्टाच्या नियमाचे आम्ही पालन करू असा त्यांनी आदेश दिलेला आहे. तरी सोमवारी आम्ही एकदा कलेक्टर साहेबांना भेटून हे सविस्तर विषय मार्गी लावू असा एक असा मानस आहे. दुसरा विषय, मागच्या 4-6 महिन्यापासून गोरी गावचे इंगोले हे बसलेले आहेत आणि 6 महिन्यापासून कलेक्टर ऑफिसमध्ये एखादा व्यक्ती उपोषणाला बसत असेल तर कमीत कमी त्याचं समाधान करण्यासाठी एक प्रशासनातला तहसीलदार, नायब तहसीलदार, एक कोणीतरी व्यक्ती कमीत कमी त्या व्यक्तीची दखल घेण्यासाठी सुद्धा इथे येत नाहीत. म्हणजे ही शोकांतिका आहे. येणाऱ्या काळामध्ये सोमवारी आम्ही ह्या इंगोले जे कोणी आहेत त्यांचं आम्ही शासन दरबारी, कलेक्टर ऑफिस, तहसील ऑफिस, ज्या ज्या डिपार्टमेंटमध्ये यांचा संबंध आहे त्याच्याशी आम्ही लवकरात लवकर भेटून यांची कारवाई करू, हे या ठिकाणी मी सांगू इच्छितो.
भारतीय जनता पार्टीचे महानगर जिल्हाध्यक्ष शिवाजीराव भरोसे हे होते आणि त्यांनी आज या ठिकाणी आंदोलन भूमीमध्ये आज भेट देऊन या विविध नागरिकांना या न्याय देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तसेच उद्याच्या सोमवारी ते जिल्हाधिकारी साहेबासोबत आणि SP साहेबासोबत चर्चा करून या जे जे गरिबावर अन्याय होणार आहेत त्या संदर्भात सुद्धा ते चर्चा करणार आहेत आणि मोठ्या धडाडीचं काम या ठिकाणी त्यांनी सुरू केलेलं आहे. Parbhani News cameraman Umesh Agarwal, reporter Dilip Bankar, Parbhani. आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.